राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील महत्त्वपूर्ण ठळक बातम्या, पीक विमा योजना, नुकसान भरपाई तसेच पी एम किसान योजना, नमो शेतकरी योजना सर्व काही अपडेट बघायला मिळेल. फक्त व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन आलेला असाल तर लगेच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका. कमेंटमध्ये तुमचा जिल्हा नक्की टाईप करा. पस्तीस गुंठे काकडी शेतीतून सव्वा दोन लाखाचे उत्पन्न, आधुनिक पद्धतीने शेती, शेतकऱ्याचा यशस्वी मोठा प्रयोग. तब्बल पाच महिन्यानंतर मिळाले शेहेचाळीस कोटी चुकारे, चार हजार शेतकऱ्यांना दिलासा. रब्बी हंगामात विक्री केले होते धान उत्पादक शेतकरी वळला आता रेशीम शेतीकडे, शासनाकडून चार लाखापर्यंत अनुदान शेतकऱ्याला. हिंगोली जिल्ह्यातील हरभरा पिकात मर, उत्पन्नात घट होण्याच्या भीतीने शेतकरी त्रस्त. मंठा बाजारपेठेत भाजीपाल्याची आवक मंदावली, दर वाढले. मागील दोन महिन्यापासून शेवगा बाजारातून हरला. रासायनिक खतांच्या वाढत्या किमतींनी बिघडले शेतकऱ्याचे आर्थिक गणित. शेतकऱ्यावर मोठे आर्थिक संकटाचे चक्र. कापूस घरात तर मक्का शेतात पडून, आता रम्मीकडूनच शेतकऱ्याची आशा.